पहिल्यांदा अपयश आलं तर आपण दुसऱ्यांदा मेहनत करतो. दुसऱ्यांदाही अपयश आलं तर फार क्वचितच लोक तिसऱ्यांदा धीराने उभे राहतात. पण तिसऱ्यांदा आणि चौथ्यांदाही अपयश आलं आणि पाचव्या प्रयत्नात यश मिळालं तर तर काय, अशी गुलालाची उधळण करत मित्रांच्या अंगाखांद्यावर गावभर डीजेच्या तालावर अशी मिरवणूक निघते. अपयश वाट्याला आलं की यशाची झुंजार कहाणी जन्माला येते. याचीच प्रचिती देणारी निलेशची ही कहाणी आहे. ज्याची डीजेच्या तालावर वाजत गाजत मिरवणूक निघते तो निलेश नेरपगार. एका छोट्याशा गावात लोकांचे केस कापून आपलं आणि आपल्या कुटुंबाचं पोट भरणारा निलेश भारतीय सैन्य दलात भरती झालाय. निलेशने भारतीय सैन्यात भरती होण्याचं स्वप्न उराशी बाळगलं, पण घरची परिस्थिती हालाकीची होती. त्याने घरातला पारंपरिक सलूनचा व्यवसाय केला आणि त्यासोबत आपल्या स्वप्नावर नितांत प्रेमही केलं. जळगावच्या कजगाव नावाच्या एका छोट्याशा गावातला हा तरुण सैन्य भरतीचं आपलं स्वप्न पूर्ण करायला याने दिवस रात्र मेहनत केली. यात निलेशला अनेक अडथळेही आलेत. निलेशला एकीकडे अभ्यास करायचा होता तर दुसरीकडे संसाराचा गाडा हाकायचा होता. तरीही निलेशने हार मानली नाही. तो परिस्थितीशी झुंजत राहिला. काम करून तो भरतीचा सराव करू लागला. जणू त्याच्या नसानसात सैन्य भरतीचं स्वप्न भिनलं होतं. पण नियतीनेही निलेशची चांगलीच कसून परीक्षा घेतली. निलेशच्या वाट्याला एक वेळा नाही, दोन वेळा नाही, तर तब्बल चार वेळा अपयश आलं. पण मेहनत, सातत्य, जिद्द आणि चिकाटीने झपाटलेल्या निलेशने पाचव्यांदा आपलं स्वप्न पूर्ण करून दाखवलं आणि निलेशला भारतीय सैन्याच्या केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बलात नोकरीची संधी मिळाली. गावात केस कापून आपलं पोट भरणाऱ्या तरुणाच्या अंगावर आता भारतीय सैन्याची वर्दी येणार हे पाहून निलेशच्या गावकऱ्यांनीही एकच जल्लोष केला. निलेशला अंगा खांद्यावर घेत डीजेच्या तालावर निलेशची गावभर मिरवणूक निघाली. कष्ट, जिद्द आणि चिकाटी असेल तर कुठलंच लक्ष कठीण नाही हे निलेशने पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलंय. निलेशच्या जिद्दीला साम टीव्हीचा सलाम. जळगावहून चिन्मय जगतापसह bureau report, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.